मी बऱ्याच सुगरणींना भेटते, बऱ्याच जणींना स्वयंपाकाची आवड असते, लोकांना खाऊ घालायला आवडतं, पण मला ना बऱ्याचदा असं वाटतं की तुमची ही कला किती दिवस घराच्या चौकटीपर्यंतच मर्यादित राहणार आहे. मला असं वाटतं तुमच्या हातची चव, तुमच्या जेवणाचा आस्वाद भरपूर लोकांपर्यंत पोहोचावा आणि त्यातून तुम्हाला खरंच एक सन्मान, आत्मसन्मान आणि आनंद मिळावा. आणि यासाठीच तर आहे ना myma. तर तुम्ही बनवलेले मस्त असे रुचकर पदार्थ तुम्ही या ॲपवर अपलोड करू शकता आणि लोक त्याची चव चाखू शकता. तर मग वाट कसली बघताय? आजच डाउनलोड करा myma.